नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज नवरात्र उपवास विशेष रेसिपीमध्ये आपण भगरीचा अगदी मऊसूद जाळीदार आणि अगदी मऊ असा डोसा बनवणार आहोत. अगदी झटपट हा डोसा कुठली पूर्वतयारी न करता करता येणारा हा डोसा आपण बनवणार आहोत. तर आपण सुरुवात करूया अगदी मऊ जाळीदार उपवासाचा डोसा आणि त्यासोबत लागणारी नारळाची चटणी. तर बघूया आपण हा उपवासाचा भगरीचा डोसा कसा बनवायचा तो. तर सुरुवात करूया आपण हा भगरीचा डोसा बनवायला. त्यासाठी सुरुवातीला मी एक कप भगर घेतली आहे, ती पाण्यात भिजवून घेतली आहे साधारणतः 20 मिनिटांसाठी. 20 मिनिटांनंतर ती छान भिजली गेली की ती मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची आणि त्याचमध्ये एक अर्धा बटाटा उकडलेला आहे तो बारीक किसून घेतला होता, तोही मी यामध्ये मिक्सर जारमध्ये घालून घेते आहे. आता बटाट्यामुळं हा छान मऊ होतो आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट मी यामध्ये घालून घेणार आहे आणि याची अगदी स्मूथ अशी डोश्यासारखी पेस्ट बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि एक 10 मिनिटासाठी हे पीठ मी बाजूला ठेवून देणार आहे. आता इथे आपण चटणीची तयारी करू. त्यासाठी मी मिक्सर जारमध्ये ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि 4 ते 5 हिरवी मिरचीचे काप घातले. त्यानंतर यामध्ये 2 चमचे दाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले, थोडीशी साखर घालून घेतली आणि आता हे संपूर्ण मिक्सर जारमध्ये फिरवून घेणार आहे. एक थोडंसं फिरवून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून याची छान अशी स्मूथ पेस्ट करून घेणार आहे. आता आपण या चटणीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेलात मी 1 चमचा जिरे घालून घेतले. आता तडका मिरची आहे जी गोलाकार, ती मी यामध्ये घालून घेणार आहे आणि छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये आता आपण ती चटणी जी मिक्सरला फिरवून घेतलं होतं स्मूथ पेस्ट, ती यामध्ये घालून घेणार आहे आणि अगदी छोटीशी अशी उकळ करून घेणार आहे. फार जास्त नाही करायची, नाही तर पूर्ण चटणीचा कलर चेंज होतो. आता 10 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे छान असं ठेवल्यानंतर पीठ छान तयार भिजलं गेलं अजून 10 मिनिटानंतर. आता आपण याचे छान डोसे बनवून घेणार आहे. त्यासाठी नॉनस्टिकचा तवा घेतला आहे, तेल बिलकुल न लावता मी डायरेक्ट डोसा घालून घेतला आणि ह्या पद्धतीने स्प्रेड करून घेतला आहे.
आणि आता ह्यावरतून थोडंसं तेल फिरवून या पद्धतीने दोन्ही साईडने व्यवस्थित असा पलटी करून मी भाजून घेणार आहे. या पद्धतीने अगदी मऊसूद जाळीदार तुम्ही डोसा बनवू शकता. आपण यामध्ये बटाटा घातल्यामुळं ह्या डोसाचा मऊपणा येतो, त्यामुळे आवर्जून भगरीमध्ये उकडलेला बटाटा तुम्ही नक्की घाला. आणि या पद्धतीने छान इन्स्टंट असा तुम्हाला भगरीचा डोसा बनवता येईल. कमी तेलामध्ये अगदी थोडंसं तेल घालून नॉनस्टिकच्या पॅनवरती छान भाजून घ्यायचा. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल तर ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि मला कमेंट नक्की करा. पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि रोजच नवरात्राच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे रोजच तुम्हाला नवरात्राच्या विशेषमध्ये नवीन रेसिपी बघायला भेटतील. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून खूप आभार मानते आणि चॅनलला बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुन्हा आपण नवीन रेसिपी नवरात्री स्पेशल उपवासाची पुन्हा बघूयाच. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.